नमस्कार. रविराज आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज प्रियाला बोलतात, किती खोटेपणा करणार आहेस? अगं तुझा हा खोटेपणा आम्ही माहेरी तुझ्या सहन करतच होतो, पण तू शेवटी तिथे माझी मुलगी होतीस म्हणून तुझ्या सर्व चुका मी पाठीशी घालत होतो. अगं पण हे तुझं सासर आहे तन्वी, तुला किती वेळा सांगितलं तू जरा नीट वागत जा, समजूतदारपणाने वाग, पण नाही, तुझं अजून बालिशपणाने वागणं जातच नाही. तन्वी, काय करायचं तुझ्या वागण्याचं? त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, तन्वी त्याच दिवशी मी स्वतः तुला विचारलं होतं महिपतशी तुझा काही संबंध आहे का? पण त्या दिवशी तू मला गुंडाळलंस, त्या दिवशी तू मला खोटं नाटं सांगितलंस आणि मला गप्प केलंस. पण तेव्हापासून माझ्या मनात तुझ्याबद्दल राग खतखतत होता आणि आज मात्र कळून चुकलं की तुझं आणि त्या महिपतचं काहीतरी काहीतरी चाललंय जे तू या केसच्या बाबतीत लपवतेस. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या जाऊ दे, खरं तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही, मुळात या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर तन्वी कधीच चांगलं वागू शकत नाही. तन्वी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करू शकते, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली तू गप्प बस ना, आई आणि माझं बोलणं चालू आहे ना, तू कशाला मधी मधी बोलतेस? मुळात तुझ्याशी मला बोलायचंच नाही आहे, प्लीज तू जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो आणि रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला कोणताच संबंध तुमच्याशी ठेवायचा नाही. मला कळून चुकलंय तुम्ही किती खोटेपणाने वागताय ते. मुळात मला तुमच्याशी बोलण्यात सुद्धा इंटरेस्ट नाही. त्यावेळेला मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि ते प्रियाच्या जवळ जातात आणि प्रियाला सणसणीत अशी कानाखाली मारतात आणि प्रियाला बोलतात, तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. मुळात तू असं का वागलीस तेच मला कळत नाही. मुळात तुझं हे वागणंच मला पटलेलं नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं मला जमतच नाही. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. काय करावं तेच समजत नाही. पण तुझं मात्र एकच, तुला जे पाहिजे ते कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुमचं वागणं तुमचं बोलणं मला कळतंय, तुमच्या बोलण्याचा मला अर्थ कळतोय, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा बाबा, मी काही चुकीचं केलेलं नाही. साधं रस्त्यातून जाताना तो महिपत मला भेटला तर त्याच्याशी उभं राहून बोलले, एवढंच काय तो माझा गुन्हा. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, पुरे कर, अगं एवढं खोटं बोलताना तुला कसं काही काही वाटत नाही? खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतो तन्वी, कसं बोलायचं तेच मला कळत नाही तुझ्याशी. आत्ताच्या आत्ता पहिल्यांदा या घरातून चालती पड.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला रविराज बोलतात, प्रतिमा जे काही बोलते ते खरं बोलते. तन्वी, तुला सगळ्या गोष्टी सहज मिळत गेल्या म्हणूनच तुला गोष्टींची जाणीव नाही, पण आता मात्र तू या घरातून बाहेर पडायचंस. आणि हो, बापाच्या घरचे सुद्धा दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद. तन्वी, तू स्वतःच्या पायावर उभं राहायला शिक. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया मुद्दामून हातापाया पडत असते आणि त्याच वेळेला मोठ्यानी प्रतिमा बोलते, ही अशी ऐकणार नाही. आणि प्रतिमा प्रियाला फरफटत बाहेर काढते. त्यावेळेला अश्विनकडे प्रिया बघत असते. त्यावेळेला अश्विन बोलतो, मी तर सकाळीच तुला बोजा बिस्तरा फेकत बाहेर काढलं होतं, पण तरीसुद्धा लाजग्यासारखी तू या घरात शिरलीस म्हणून मला गप्प बसावं लागलं. पण आता स्वतःची आई तुला या घराबाहेर काढते. मुळात माझ्या मनावरचं ओझं कमी करतीये. प्लीज तू आताच्या आता इथून चालती पड, तुझं थोबाडसुद्धा मला पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. प्रतिमा प्रियाचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर ढकलते आणि तिला बोलते, चालती पड आणि इथे थांबूसुद्धा नकोस. मुळात मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच चिडते आणि प्रतिमा प्रियाचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र प्रतिमा मोठ्याने बोलते, तन्वी, आजपर्यंत मुलगी म्हणून सगळ्या चुका पोटात घातल्या, पण आता नाही. आता खरंच तू खूपच मोठी चूक केलीस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात तुला मी कधीच साथ देऊ शकत नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं तर आई आहेस म्हणून मी मगातपासून तुझ्या सगळ्या गोष्टी सहन करते, पण माझ्या सासरी येऊन तू मला असं घराबाहेर नाही काढू शकत. मुळात तुझा इथे अधिकारच नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तन्वी, तोंडाला आवर घाल. आईला कोणत्याही गोष्टीचा अधिकार असतोच. तुला कळतंय का तू कोणाशी काय बोलतेस ती? आणि प्रतिमाचा या घरात कायमच अधिकार आहे, तू तिच्याशी या भाषेत बोलू शकत नाहीस. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, कळलं का काय बोलली पूर्ण आई? आत्ताच्या आता इथून चालती पड. त्याच वेळेला तिथे कल्पना येते आणि कल्पना प्रियाच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून घेते आणि मोठ्याने बोलते, माझ्या मुलाचा आणि तुझा संबंध कायमचा संपला. मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. मुळात मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे या घराकडे नजर वर करून बघायचं नाही, नाहीतर मी काय करेन ना ते तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं.
आता खरं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही सगळेजण माझ्या विरोधात वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र कल्पना प्रियाला घराबाहेर ढकलते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळ्याच गोष्टी संपल्या. आता मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर तू आता या घराबाहेर पडायचंस. आणि खरोखर प्रतिमाने प्रियाला घराबाहेर ढकललेलं असतं आणि ती दरवाजा लावायला निघते. तेवढ्यात मात्र प्रिया मोठ्यानी, बाबा बाबा तुम्ही तरी काहीतरी बोला ना, बाबा तुमच्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. त्यावेळेला मात्र रविराज मोठ्यानी बोलतात, प्रतिमा दरवाजा लाव, या मुलीचा चेहरासुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही. प्रतिमा ज्या पद्धतीने ही मुलगी वागते ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. प्रतिमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत कायमच आहे आणि कायमच राहणार. प्रतिमा तू एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर या मुलीला या घरातून बाहेर काढलंच आहेस, पण प्लीज दरवाजा लावून घे. त्यावेळेला प्रतिमा प्रियाला बोलते, बाबा काय म्हणाली ऐकलं नाहीस का? अगं बाबांच्या मनातून तू उतरलीस, जरा विचार कर. आणि खरोखर रविराजने दरवाजा बंद करायला लावलेला असतो. प्रिया मात्र बाहेर एकटीच बसलेली असते आणि ती रडत असते. त्यावेळेला लगेच रविराज प्रतिमाला बोलतात, प्रतिमा मला कळतंय तुला त्रास होतोय, तुझ्या स्वतःच्या मुलीशी असं वागताना तुला वाईट वाटतंय, पण नको त्रास करून घेऊस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतिमा आत्या आणि रविराजचा निर्णय जो होता तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.